या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जामठी येथील चिमकाबाई सखाराम महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय येथील प्राचार्य मुख्याध्यापक के आर पाटील सर हे विद्यार्थी आणि पालक यांचे आवडते शिक्षक. चौदा जून एकोणीसशे नव्वद पासून जामठी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात नोकरी सुरू झाल्यापासून सलग पस्तीस वर्षे त्यांनी उत्कृष्ट अध्यापन सेवा दिली. एक ऑगस्ट दोन हजार अठरा पासून प्राचार्य पदाची त्यांनी त्यानंतर धुरा सांभाळली. शाळेचं उत्कृष्ट व्यवस्थापन, इंग्रजी विषयाचे अगदी सोपे आणि सुलभ पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिक्षण देणं, त्यांच्या अडचणी समस्या सोडवून देणं, शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांना चांगले संबंध ठेवून शिक्षणाचा दर्जा त्या वाढवण्यासाठी त्यांनी मदत केली.
सर, आपण या संस्थेमध्ये काम करत आहात, तर काय अनुभव आला तुम्हाला?
या संस्थेमध्ये मी जवळपास पस्तीस वर्षापासून सलग सेवा करत आहे.
हां.
या संस्थेमध्ये काम आणि मला या परिसरामधून लोकांकडून, पालकांकडून, विद्यार्थ्यांकडून, संस्थेकडून, माझ्या सहकाऱ्यांकडून मला खूप प्रेम मिळालं. त्यामुळे या ठिकाणचे माझे अनुभव सर्व अतिशय सुखदायक, आनंददायक असे अनुभव आहेत.
सर, आता पुढचा प्रवास कसा असणार आहे आपला?
पुढचा प्रवास माझा असा आहे, खरं म्हणजे मी शिक्षकी हा माझा पिंड होता, त्याच्यामुळे परिसरामध्ये एक इंग्रजीचा आदर्श शिक्षक म्हणून मला नावलौकिक प्राप्त झाला. माझे असंख्य विद्यार्थी चांगल्या चांगल्या हुद्द्यांवर मोठमोठ्या ठिकाणी काम करत आहेत, याचा एक मनस्वी खूप आनंद वाटतो. आजपर्यंत मी अध्यापनाचं काम अतिशय चांगल्या प्रकारे मनापासून विद्यार्थ्यांसाठी केलं आणि आज मला असं वाटतं की मी जो शिक्षकी पेशा स्वीकारला त्याच्यामध्ये मी यशस्वी झालेलो आहे. याचा एक मला एक प्रकारचं आत्मिक समाधान वाटतं. आणि याच्यानंतरचा जीवन प्रवास असा आहे, मी आता सेवानिवृत्त झालेलो आहे, परंतु तरी माझा शिक्षकी पिंड किंवा अध्यापनाचा पिंड काही कमी झालेला नाही. मी मध्ये मध्ये या विद्यालयामध्ये येऊन विद्यार्थ्यांना इंग्रजी विषयाचं मार्गदर्शन करण्याचा माझा मानस आहे. तसं संस्थेने आणि माझ्या स्टाफने सुद्धा माझ्याकडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या त्यांच्या अपेक्षेप्रमाणे मी या ठिकाणी येईल, विद्यार्थ्यांना माझ्याकडून शक्य होईल तेवढं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहे.
Police Maza News करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.